नमस्कार मित्रांनो, मी Amol jadhav. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पुणे महानगरपालिकेतर्फे विधवा महिलांना अर्थसहाय्य दिले जाते ₹15,000. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पुणे महानगरपालिकेतर्फे विधवा महिलांना अर्थसहाय्य हे दिले जाते, यासाठी पात्रता काय आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाणून घेणार आहोत. थोडक्यात या सेवेचे वर्णन तुम्हाला सांगतो. शासकीय वितरण प्रणाली सुधारण्यासाठी कल्याणकारी योजनांमधील प्रक्रियेत बदल करणे आणि योजना संदर्भातील माहिती, निधीचा प्रवाह सोपा जलद करणे तसेच अपेक्षित लाभार्थ्यांना फायदा मिळवून देण्यासाठी माहितीचे पुनरावृत्ती आणि फसवणुकीला आळा घालण्याच्या उद्देशाने 1 जानेवारी 2013 रोजी थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू करण्यात आली होती. पुणे महानगरपालिकेने PMC कल्याणकारी योजनांच्या लाभार्थींना लाभ, अनुदान आणि सेवा पुरविण्यासाठी PMC DBT थेट लाभ हस्तांतरण आणि सेवा हे संकेतस्थळ विकसित केले आहे. पुणे महानगरपालिकेच्या विविध विभागांच्या योजना संकेतस्थळाशी संलग्न करण्यास सुरुवात झाली असून योजनेच्या लाभार्थ्यांना आधार पेमेंट ब्रिजद्वारे लाभ, अनुदान आणि सेवा थेट प्राप्त होतील. याची प्रक्रिया कशी राहणार आहे बघूया. तर पॉईंट 1 आहे, मृत व्यक्तीचे वय 18 ते 65 वर्षाचे आतील असणे आवश्यक आहे व मृत व्यक्ती कुटुंबातील एकमेव कमवती व्यक्ती असली पाहिजे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे बघा, मृत व्यक्ती कुटुंब प्रमुख होती याचा दाखला झोपडपट्टी व्यतिरिक्त रहिवाशांनी माननीय तहसीलदार यांचा सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर झोपडपट्ट्यातील रहिवाशांनी शेजार समूह गटाचा स्वतंत्र दाखला जोडणे आवश्यक आहे. 3 नंबरचा पॉईंट बघा, मृत व्यक्तींच्या कुटुंबांचे उत्पन्न हे 1 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. तसेच चौथा नंबरचा पॉईंट, अर्जदार झोपडपट्टीत राहत असल्यास शेजार समूह गटाचा उत्पन्नाच्या दाखल्याबाबतचा ठराव जोडावा. झोपडपट्टी व्यतिरिक्त माननीय तहसीलदार यांचा दाखला जोडणे आवश्यक राहील. अनुदान ₹15,000 देण्यात येईल. जे काही विधवा महिला आहे तिला 15,000 रुपयांचं अनुदान जे आहे ते देण्यात येणार आहे पुणे महानगरपालिकेतर्फे. तर पुणे मनपा हद्दीमध्ये वास्तव्य असल्याचा 3 वर्षापूर्वीचा पुरावा जोडणे आवश्यक आहे. मृत व्यक्तीचा मूळ मृत्यू दाखला जोडणे बंधनकारक राहील. झेरॉक्स साक्षांकित प्रत जोडू नये, येथे क्लिअर सांगितलेलं आहे. इथे झेरॉक्स आधी जोडायची नाही आहे, ओरिजिनल मृत्यूचा दाखला जोडायचा आहे. त्यानंतर सातवा पॉईंट बघा, मृत्यू झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत अनुदानाचा अर्ज सादर करणे बंधनकारक राहील.
तर संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, तेव्हाच तुम्हाला 15,000 रुपयांचे अनुदान पुणे महानगरपालिकेतर्फे देण्यात येणार आहे. शासनाने कुटुंब अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेतलेल्या अर्जदारांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच स्कॅन डॉक्युमेंट संलग्न करणे आवश्यक आहे. आता आवश्यक कागदपत्रे कोणती? तर 1 नंबर, मृत व्यक्ती कुटुंब प्रमुख होती याचा दाखला झोपडपट्टी व्यतिरिक्त रहिवाशांनी माननीय तहसीलदार यांचा सादर करणे आवश्यक आहे. तर तुमचा रहिवासी दाखला इथे लागणार आहे. त्यानंतर 2 नंबरचा पॉईंट, माननीय तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला देखील तुम्हाला इथे लागणार आहे. एक म्हणजे तुमचा रहिवासी दाखला, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला आणि 3 नंबर, पुणे मनपा हद्दीमध्ये वास्तव्य असल्याचा 3 वर्षापूर्वीचा पुरावा जोडणे. म्हणजे तुम्ही पुणे मनपा हद्दीमध्ये राहताय यासाठी एक पुरावा म्हणून तुमच्याकडे लाईट बिल किंवा घरपट्टी काही एक पुरावा जो असेल तो तुम्हाला इथे जोडायचा आहे. आणि चौथा आणि महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे मृत व्यक्तीचा मूळ मृत्यू दाखला जोडणे बंधनकारक राहील. तर याचा ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कसा भरायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.